रामकृष्ण हरी मंडळी, इंदुरीकर महाराजांनी आपल्या जावयाची निवड केली, पण प्रश्न असा आहे की तो जावई कोण आहे, जावई काय करतो, त्याचं नाव काय आहे, कुठून आला आहे, त्याचं शिक्षण काय आहे, त्याचं गाव काय आहे, कोणत्या तालुक्यातून आहे आणि त्याचा व्यवसाय काय आहे आणि त्याला जावई म्हणून का निवडलं महाराजांनी? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ही निवड फक्त संसारासाठी झाली का भक्तीच्या परंपरेसाठी? लोक विचारतात, महाराजांच्या लेकीचं म्हणजेच ज्ञानेश्वरी देशमुखचं साखरपुडा नेमकं कुणाशी झालं, काय आहे त्या मुलाची पार्श्वभूमी? आत्तापर्यंत तर त्याचं नाव आम्ही कधीच ऐकलं नव्हतं आणि अचानक तो प्रकाश झोतात का कसा आला? त्या मुलाची पार्श्वभूमी काय आहे आणि महाराजांसारख्या विचारवंतांनी हा निर्णय घेताना कोणते विचार केले? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, पण त्यासाठी एकच अट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या सगळ्या जिज्ञासा शांत करा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक गूढ उलगडणार आहोत. इंदुरीकर महाराजांच्या घरातील प्रेम, परंपरा आणि आध्यात्मिक यांचा संगम. का तुम्हाला असं वाटतंय ज्ञानेश्वरीचा प्रेमविवाह झाला असेल? जसा म्हणतात ना, गुड्डी गुड्ड्याला घेऊन पळून जाईल तेव्हा कळेल. तर आपण सगळ्या गोष्टीचा वृत्तांत जाणून घेणार आहोत. इंदुरीकर महाराज म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व, खळखळून हसायला लावणारे आणि आपल्या सांसारिक दुःखाचा विसर पाडायला लावणारे असे ते व्यक्तिमत्व म्हणजेच निवृत्ती काशीनाथ देशमुख. हास्य विनोदातून सत्य सांगणारे आणि समाजाच्या प्रत्येक थराला जोडणारे एक अलौकिक व्यक्तिमत्व. त्यांची पत्नी शालिनीताई देशमुख घरात भक्ती आणि संस्काराचं वातावरण टिकवणारी आणि त्यांची लेक ज्ञानेश्वरी देशमुख बालपणापासूनच कीर्तन, प्रवचन आणि संस्काराने नटलेली. ज्ञानेश्वरीच्या आयुष्यात आले साहिल चिलप नावाचं व्यक्तिमत्व. शिक्षणाने अभियांत्रिकी पदवीधर, म्हणजे अजून ते शिक्षण घेत आहेत, पण मनानं वारकरी परंपरेचा अनुयायी. त्यांची पत्नी मनीषाताई चिलप देखील समाजकार्यात सक्रिय आहेत. म्हणतात ना, संस्कार रक्तातच असतात, तेच इंदुरीकर महाराजांनी ओळखलं आणि म्हणाले, हा मुलगा आमच्या संस्काराला जपेल, हा मुलगा माझा जावई म्हणून योग्य आहे, कारण याचे संस्कार आमच्या घरातील संस्काराशी मिळते जुळते आहेत.
जावई फक्त घरातला माणूस नसतो, तो पुढच्या पिढीचा संस्कार असतो. महाराजांची निवड करताना पहिल्यांदा पाहिलं श्रद्धा, संयम आणि नम्रता या तिन्ही गोष्टी त्यांना साहिलमध्ये दिसल्या. महाराज हसून म्हणाले, जावई असा हवा की दारात आला तरी भक्ती वाढली पाहिजे. लोक हसले, पण हसण्यातही तत्वज्ञान होते. कारण संसार म्हणजे खेळ नाही, तो भातुकलीचा खेळ नाही, ती एक साधना आहे. आजचा हा साखरपुडा फक्त दोन मनाचा मिलाप नाही, तर दोन संस्कृतीचा संगम आहे, दोन कुटुंबांचा मिलाप आहे, भक्ती आणि व्यवहाराचं. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांच्या नात्यातून इंदुरीकर महाराजांचा संस्कार पुढच्या पिढीतही प्रवाहित होतोय बरं का. आणि म्हणूनच लोक आज विचारतायत, इंदुरीकर महाराजांनी जावई निवडला की वारकरी परंपरेचा वारस, की संपत्तीच्या थाटाला पाहून इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीचा ज्ञानेश्वरीचा हात साहिलच्या हातात दिला? तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि पुढच्या भागात भेटू, जिथं आपण जाणून घेणार आहोत इंदुरीकर महाराजांच्या घरचं खऱ्या अर्थानं भक्तीचं घराणं कसं आहे. कोण आहे तो तरुण ज्याने लाखोंच्या हृदयात जागा केलेल्या इंदुरीकर महाराजांच्या हृदयात स्वतःचं स्थान मिळवलं? कोण आहे तो ज्याच्याकडे पाहून महाराज म्हणाले, हा योग्य आहे माझ्या घरासाठी? आणि एवढ्या मोठ्या कीर्तनकाराने जो हजारो तरुणांना शिकवतो, संस्कार म्हणजे सोनं, त्याने आपल्या मुलीचं भविष्य कोणाच्या हाती दिलं असेल? तो तरुण म्हणजेच निवृत्ती काशीनाथ इंदुरीकर, म्हणजेच निवृत्ती काशीनाथ देशमुख, इंदुरीकर महाराजांचे जावई साहिल चिलाप. पण प्रश्न असा आहे, काय करतो साहिल चिलप? त्याचा व्यवसाय, शिक्षण आणि विचार कोणते आहेत ज्यांनी इंदुरीकर महाराजांचं मन जिंकलं? महाराजांनी त्याच्यात असा कोणता गुण पाहिला की आपल्या घराचा आशीर्वाद त्याच्याकडे दिला? आणि आजच्या तरुणांना त्याच्याकडून काय शिकता येईल? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज मिळणार आहे. म्हणून जर तुम्ही इंदुरीकर महाराजांचे खरे चाहते असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कारण आजचा प्रवास आहे संसारातून परमार्थाकडे आणि त्याचा आरंभ झाला आहे एका जावयाच्या रूपात. मग चला सुरू करूया आपल्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तराची माहिती. रामकृष्ण हरी माऊली. शिवनेरीच्या पायथ्याशी असलेले काटेडी गाव.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील हे छोटंसं काटेडी गाव, निसर्गानं नटलेलं हिरवगार गाव, साधं पण समृद्ध गाव. आणि इथूनच सुरू झाली एका गोड कथेची पहिली ओळ. पण आधी एक प्रश्न, कोण आहेत निवृत्ती काशीनाथ इंदुरीकर, म्हणजेच आपले लाडके महाराज? अरे, हा तोच माणूस जो भक्ती आणि विनोदातनं लोकांचं आयुष्य उजळवतो, ज्यांच्या शब्दातही गंमत आहे आणि समजही आहे, ज्यांनी हजारोंच्या चेहऱ्यावर हसू आणलं आणि डोळ्यातलं अश्रू पुसलं, ज्ञानाचं पाणी साठवलं. पण आता लोकांच्या मनात दुसरीच उत्सुकता पेटली आहे. त्याच्या जावयाचं नाव काय? तो करतो तरी काय? कसला आहे तो माणूस? काय सांगू मंडळी, आपण त्या साहिल चिलप नावाच्या तरुणाच्या गोष्टीकडे वळणार आहोत, जो फक्त इंदुरीकर महाराजांचा जावई नाही, तर एक कष्टाळू भक्त आणि संस्कारी कुटुंबाचा वारस आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या काटेडी गावात सुनील विष्णू चिलप आणि त्यांची पत्नी मनीषाताई चिलप हे दोघेही पती पत्नी शेतकरी कुटुंबात असणारे, आर्थिक परिस्थिती कमजोर असणारे असे होते. मनीषाताई आपल्या मुलांना घेऊन शेतीवाडी सांभाळत होती, तर सुनील विष्णू चिलप हे ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये नोकरीला होते. भाड्याचं घर, आर्थिक ओढाताण हे सगळं त्या दोघांनी अनुभवलं होतं. घरात साधेपणा, पण मनात भक्तीचा महासागर. 10 एकर शेती, थोडी कर्ज, थोडा संघर्ष, पण म्हणतात ना, जिथे श्रद्धेचं पाणी तिथं झाड सोनं फळतात. तेच झालं. सुनील चिलप यांनी शेती सोडून थेट मुंबई गाठली. 2003मध्ये एक छोटासा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू केला आणि अहोरात्र मेहनतीने आज अब्जाधीशांच्या रांगेत उभे आहेत. 100 कंटेनर समोर आहेत, पण श्रीमंतीनं त्यांना बदललं नाही. जे आजही वारकरी संप्रदायाशी जोडलेले, दरवर्षी हजारो वारकऱ्यांना जेवण देतात, दान, भक्ती आणि सेवेत रमलेले. आता प्रश्न असा, मग महाराजांनी यांच्याच मुलाला, साहिलला आपला जावई का ठरवलं? श्रीमंतीसाठी, त्यांच्या नावासाठी, प्रतिष्ठेसाठी? असं काही नाही मंडळी. महाराजांनी स्वतः सांगितलं, मी माझ्या लेकीचा हात त्या घरात देतोय जिथं संस्कार श्रीमंतीपेक्षा मोठे आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार साहिल जरी इंजिनिअरिंग शिकत असला, शेवटच्या वर्षाला असला, तरी त्याच्या मनात भक्तीच्या ज्ञानाची जी शिदोरी आहे, घरचं वातावरण साक्षात वारकरी संप्रदायाचं आहे.
24 तास त्यांच्या घरामध्ये भजन कीर्तनाचा नाद गुंजत आहे. संपत्तीपेक्षा संस्कार आणि श्रद्धा महत्त्वाची, हेच त्यांचं सूत्र आहे. तुकोबारायांनी पण सांगितलंय ना, आधी संसार करावा नेटका, मग तयातुनी करावा वाटा. संसार टाकून परमार्थ नाही, तर संसारात राहून तो साधायचा, हे इंदुरीकर महाराज जगून दाखवतात. काय मंडळी, परमार्थ करणं म्हणजे केस कापून डोंगरावर बसणं नव्हे, संसारात राहून मन जिंकणं हाच खरा तप. ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात, संसार हा काही दोष नाही, दोष मनाचा आहे. मन शुद्ध ठेवलं की संसारातूनही मोक्ष मिळतो. संत रामदास स्वामींचं एक वाक्य लक्षात ठेवा, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचं कारण. म्हणजे मन प्रसन्न तर संसारही प्रसन्न. आणि असं मन प्रसन्न ठेवणं हेच महाराज शिकवतात आणि जगतात. पण सोशल मीडियावाले मात्र अहो बघा, जणू त्यांच्याच घरचं लग्न आहे असं तोंडावर बोट ठेवून बोंबलतात. महाराज म्हणतात, साधेपणा आणि साखरपुडा मोठा केला. अहो मोठेपणा म्हणजे काय हो? चार चांगले जेवले की आपण श्रीमंत झालो का? कुत्र्याच्या लग्नाला पण माणसं जमली म्हणून कुत्रा मंत्री झाला का? प्रवचनकाराने लग्न साधं ठेवा म्हटलं, याचा अर्थ भूकंपात करा, कर्जात करा असा नाही रे बापड्यांनो. प्रवचन म्हणजे मार्गदर्शन, आदेश नाही. आणि बापाच्या मनात जेव्हा लेकीचं लग्न असतं तेव्हा तो देवासमोर नमतोच, माझ्या लेकराला चांगलं घर मिळू दे. महाराजांनी तेच केलं. श्रीमंती बघून नाही तर संस्कार बघून घर निवडलं. अरे संसार सोडणं सोपं असतं, पण संसार सांभाळणं, परमार्थ करणं तोच खरा पुरुषार्थ. तुकोबाराया तर म्हणतातच ना, संसारातून जो पार तोच साधू संत ठरे. साहिल आणि ज्ञानेश्वरी दोघंही शिकलेली, समजूतदार, आईवडिलांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे. आजच्या पिढीत जिथं मुलं पालकांपासून पळतात तिथं या दोघांनी त्यांच्या आशीर्वादात आयुष्याचं पान लिहिलं आहे. मग विचार करा, असं लग्न जर आपल्याला ट्रोल करायचं असेल तर आपण काय साधत आहोत? म्हणतात ना, जसा भाव तसा देव. जर आपण दुसऱ्याच्या आनंदात शुभेच्छा दिल्या तर तेच आशीर्वाद आपल्या घरात परत फिरतात. म्हणून निंदा नाही, आशीर्वाद द्या. साहिल आणि ज्ञानेश्वरीचं आयुष्य प्रेम, संस्कार आणि भक्तीत फुलू दे आणि महाराजांसारखा संसारातला परमार्थी भाव आपल्यातही जागा होऊ दे. आजच्या पुढच्या भागात आपण बघू साहिल आणि ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याचा दिवस कसा गेला आणि महाराजांनी त्या दिवशी काय बोललं, जे ऐकून लोकांच्या डोळ्यातही पाणी आलं.